नमस्कार सर्वांना, मानाचा जय श्रीराम, जय शिवराय. स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आजचा विषय असा आहे की उद्या चालून जर कोणी आपल्याला प्रश्न विचारतील तर त्या प्रश्नांचे उत्तर आपणाला हिंदू म्हणून देता आलं गेलं पाहिजे. आणि एवढंच नसून जर उद्या चालून जर आपल्या कुठल्या स्पर्धा परीक्षा असतील ना, त्यामध्ये प्रश्नमालिकेमध्ये प्रश्न पल पत्रिकेमध्ये हा प्रश्न विचारलेच जातील आणि एक हिंदू म्हणून, एक विद्यार्थी म्हणून आपल्याला ह्या प्रश्नांचे उत्तर देताच आलं पाहिजे. तर पुढीलप्रमाणे काय प्रश्न आहेत, चला तर बघूयात. पहिला प्रश्न आहे की प्रभू श्री रामाची मूर्ती कोणत्या दगडाने तयार केली गेली आहे? तर याचं उत्तर आहे कृष्णशिला या दगडाने प्रभू श्रीरामांची मूर्ती तयार केली गेली आहे. दुसरा प्रश्न आहे की प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची उंची किती आहे? तर प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची उंची हे एक्कावन्न इंच इतकी आहे. तिसरा प्रश्न आहे की प्रभू श्रीरामाच्या मूर्तीत भगवान विष्णूचे कितवे रूप दाखवले गेले आहेत? तर प्रभू श्रीरामाच्या मूर्तीत भगवान विष्णूचे हे आठवे रूप दाखवले गेले आहेत. चौथा प्रश्न आहे, अयोध्या राम मंदिराची पूजन कोणत्या दिवशी झाली? ह्या प्रश्नाचं उत्तर इतिहासामध्ये देखील नोंद झालं आहे आणि सर्वांच्याच माहितीचं आहे. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस दिवशी राम मंदिराच्या अयोध्येमध्ये पूजन हे संपन्न झालं होतं. पाचवा प्रश्न आहे की अयोध्या हे शहर कोणत्या राज्यात आहे? तर अयोध्या हे शहर उत्तर प्रदेशमध्ये वसलं गेलं आहे. सहावा प्रश्न आहे की राम मंदिराची भूमिपूजन कधी झाली होती? भूमिपूजन हा लक्षात घ्या, भूमिपूजन हे पाच ऑगस्ट दोन हजार वीस दिवशी झाली होती. सातवा प्रश्न आहे की अयोध्या राम मंदिराचे वास्तुकार हे कोण आहेत? तर अयोध्या राम मंदिराचे वास्तुकार हे चंद्रकार सोमापुरा हे आहेत. आठवा प्रश्न आहे की अयोध्या राम मंदिराची बांधकाम हे कोणत्या कंपनीने केले होते? तर अयोध्या राम मंदिराचे बांधकाम एल I T या कंपनीने केले होते. नववा प्रश्न आहे की प्रभू रामललाच्या मूर्तीचे मूर्तिकार कोण आहे? तर याचं उत्तर प्रत्येकांना देताच आलं गेलं पाहिजे की अरुण योगीराज हे एक युवा जे की प्रभू श्री रामाच्या मूर्तीचे मूर्तिकार आहेत. दहावा प्रश्न आहे, अयोध्या राम मंदिराची उंची हे किती आहे? तर अयोध्या राम मंदिराची उंची हे एकशे एकसष्ट फूट इतकी आहे. तर या सर्व प्रश्नांचे उत्तर आणि नोंद नक्कीच करून घेतलं पाहिजे आपण आणि उद्या चालून या प्रश्न नक्कीच आपल्याला विचारतील.